हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण करणार आहोत मस्त असं बांगड्याची चटणी. सुका बांगडा असतो ना, त्याची चटणी. तर सुका बांगड्याला आपण वांगे कसं भाजतो भरतासाठी, तसं पहिल्यांदा भाजून घेतलं गॅसवरती जाळी ठेवून आणि त्याच्यावरचं सगळं कवर काढून घेतलं आणि कवर काढून हे बघा डब्यात ठेवलेलं दिसते, ते बाजूला करून घेतले. तर सुक्या बांगड्याची चटणीसाठी पहिल्यांदा आपण त्याला गॅसवर पॅन ठेवला आहे. सो मिरच्या वगैरे भाजून घ्यायसाठी पॅन ठेवला आहे. तर पॅन तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या 10-12 मिरच्या घेतल्यात मी, हिरव्या तिखट आहेत या मिरच्या. सो 10-12 घेतलेत आणि त्या आता घोळ्या घोळ्या अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे त्याला डाग पडतील एवढं भाजून घ्यायचं. बिना तेल टाकता भाजायला, तेल नंतर लास्टला टाकेन, कारण की काय माहिती आहे, तेल टाकल्यानंतर मिरच्या अशा पटपट उडतात, <laughs> त्यामुळं तेल टाकत नाही. पहिल्यांदा सगळं तसंच भाजून घ्यायचं आणि त्यानंतर लास्टला आपण तेल टाकायचं. आता बघा मिरच्या जर घवळ्या घवळ्या भाजलेत, त्यानंतर मी लसूण आणि खोबरं आपल्याला लागणार आहे. खोबरं थोडंसं घेतलं होतं, सो लसूण भरपूर आणि खोबरं थोडंसं, ते पण टाकलं, ते पण थोडंसं भाजून घ्यायचं आपण. ते थोडंसं भाजलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. हां, त्याच्यामध्ये ते थोडंसं भाजून घेतल्यानंतर जिरे टाकूया. तो इथं बघा लसूण पण थोडासा भाजून झाला आहे, खोबरं लसूण. मी ते जिरे टाकलेत. आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं आणि पटकन पटपट पटपट भाजायचं, कारण ते <laughs> उडतात मिरच्या म्हणून. सो इथं मी एक अर्धा चमचा तेल टाकलं होतं. सो आता आणखीन थोडं छान असं भाजून घेऊया तेलामध्ये. सो छान असं आता बघा तेलामध्ये पण छान असं परतून झाले आता. सियारा इथं बघा अजिबात मला आवाज देऊ देत नाही आणि मुद्दाम मुद्दाम आमची पिल्लू इथं नाटक करते, बाळ छोटं परी माझी. सो इथं बघा घोळ्या घोळ्या आता सगळं भाजून झाले. आता याला आपण प्लेटमध्ये छान असं काढून घेऊया. इथे बघा आता हे सगळं भाजलेलं प्लेटमध्ये काढायचं. थोडीशी कोथिंबीर मी भाजीसाठी घेतलेली तेच राहिली होती, तेच आता त्याच्यामध्ये ॲड करणार, म्हणून कोथिंबीरवरच गरम गरम मिरच्या वगैरे सगळं टाकायला लागले. सो प्लेटमध्ये सगळं काढले. आता छान असं त्याला थंड होऊ द्यायचं आणि ते थंड होईपर्यंत आपल्याला कांदा लागणार आहे आणि कांदा कापून घेते तोपर्यंत, तर ते थंड होऊन जाईल.
काही पडशील थांब. इथे बघा ते थंड पण झालंय मिरच्याचं आणि कांदा पण एक माझ्या कापून झालाय. सो आता इथं आपण मिक्सरला त्याची भरड काढून घ्यायची. पूर्ण बारीक पेस्ट करायची नाही, तर असं भरड काढून घ्यायची. जसं आपण खोबऱ्याची चटणी वगैरे करतो ना त्या टाईपमध्ये अशी भरड बारीक काढून घ्यायची. सो चवीनुसार मीठ घातलंय. ही चटणी खूप टेस्टी होती खायला, एकदा नक्की ट्राय करा आणि बघा कशी वाटते तुम्हाला. सो इथं मी बघा मिक्सरला छान अशी भरड काढून घेतले, दिसत असेल जास्त अशी पूर्ण बारीक पेस्ट नाही, असे भरड भरड काढले. एकसारखं सगळं झाले, खोबरं पण मिरची पण असं छान असं भरड झाले त्याची. सो आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे आपल्या ह्या चटणीला. आणि आता इथं बघा बांगडा जो भाजून घेऊन त्याच्यावरचं कवर काढून टाकलं होतं ना मी, ते थोडासा जेवढा मला हवा होता तेवढा घेतलाय मी, इथं बारीक करून घेतलाय. खूप जास्त पण टाकायची गरज नाही, थोडा बांगडा टाकला तर त्याची टेस्ट त्याला लागते, त्या चटणीला खूप छान लागते ती चटणी. सो जेवढा लागतो तेवढा मी घेतलाय बाजूला काढून आणि थोडंसं त्याचे बारीक बारीक तुकडे केले. सो ज्या पॅनमध्ये आपण मिरच्या वगैरे भाजल्या होत्या तो त्याच पॅनमध्ये फोडणी देऊन घ्यायची. वेगळा काय तेलात त्याच्यात एक त्याच्यात एक असं करत बसायचं नाही, त्याच्यात ज्याच्यात पॅनमध्ये हे केलं त्यातच फोडणी देऊन घेऊया. सो त्याच्यासाठी आधी थोडंसं तेल घालायचं. मी इथं 1.5 चमचा घातला आहे तेल. तेल थोडं तापू द्यायचं. मोठा 1.5 चमचा घातलाय आणि माझा छोटा चमचा आहे म्हणून मी तुम्हाला 1.5 चमचा सांगितलं. सो छोट्या चमच्यानं मी एक 2 चमचे घातलेत, तो तुमचा मोठा असेल तर 1.5 चमचे घाला. तेल थोडं तापू द्यायचं. तापलं की त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला एक कांदा मीडियम साईजचा तो घालायचा.
कांदा छान परतून घ्यायचा, मऊ सॉफ्ट होईपर्यंत, ब्राऊन व्हायची काही गरज नाही आहे, फक्त सॉफ्ट झाला की त्यानंतर बाकीचं साहित्य घालूया. सो इथं बघा कांदा चांगला भाजला गेला आहे, सॉफ्ट झाला आहे छान असा. आता आपण जे मिक्सरला मिरची, खोबरं आणि लसूण जे बारीक भरड काढून घेतलेली ती सगळी टाकून घ्यायची आणि त्याच्यासोबतच आपण बांगड्याचे बारीक तुकडे करून घेतले ना सुक्या बांगड्याचे, सो ते तुकडे त्याच्यात टाकायचे ह्याच्याबरोबरच. ते बघा बारीक बारीक तुकडे करून घेतले मी हातानेच, सो ते पण टाकून घ्यायचे आणि छान असं परतायचं. मीठ मी बारीक करतानाच घातलं होतं, तर मीठ कमी जास्त वाटत असेल परतायचं आधी, परतून झाल्यानंतर मीठ कमी जास्त बघायचं, कमी वाटत असेल तर ॲड करा. ह्याच्यात थोडीशी मी हळद ॲड करणार आहे, त्याच्यामुळे कलर पण छान दिसतो आणि ते छान वाटतं म्हणजे बघायला पण छान वाटतं आणि खायला पण छान वाटतं. सो मी थोडीशी हळद ॲड करणार आहे चटणीमध्ये. इथे बघा मी हळद थोडीशी ॲड केली, पाव चमचा हळद ॲड केले. आता छान असं परतून घ्यायचं, म्हणजे आपली बांगड्याची चटणी तयार होईल. सो इतकी छान होते ना, तुम्हाला भाजीची पण गरज नाही. तुम्ही ह्याच्याबरोबर हे थोड्याशा चटणीबरोबर तुम्ही छान मस्त अशा एक काय 2-3 भाकरी खायला एवढे भारी चटणी होते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. खूप टेस्टी होती चटणी. तर हे बघा आपली चटणी तयार आहे, तुम्हाला मी जवळने दाखवते. इथे बघा मस्त अशी मी एक 5 मिनटं, पाच नाही सॉरी 1 मिनटं फक्त छान असं बारीक गॅसवरती परतून घेतली ही चटणी आणि आपली चटणी तयार झाली. बघा तुम्ही जवळनं दाखवायला लागले बघा कशी दिसायला पण खूप किती सुंदर दिसायला आणि खूप छान चटणी होते. नक्की ट्राय करा. फ्रीजमध्ये हे एक 2-3 दिवस राहते निवांत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा. बाय, धन्यवाद.